शहराच्या वतीने हा सत्कार सामंत साहेबांचा होतो. टाळ्यांच्या गजरात आपण सगळ्यांनी अभिनंदन करूया साहेबांचं. गजानन पाटील, प्रकाश साळवी, राजेश मुकादम हा सत्कार तालुक्याच्या वतीने होत आहे. टाळ्यांचा कडकडाट जरा जोरदार होतो, जोरदार. परमेश्वर सतत राहतो.
इथून मुंबईत जावं लागलं आणि त्यानंतर निवांत अशी भेट आपली कोणाची झाली नव्हती. साहेब, आपल्या विजयामध्ये या सर्वांची मेहनत प्रचंड आहे. प्रचंड म्हणजे सांगण्यासारखी सांगता येत नाही की यावेळेला तुम्ही देखील दौऱ्यावर असायचा, भैया देखील तिकडे होते आणि सर्व पदाधिकाऱ्यांनी आपली अशी निवडणूक समजून सर्वांनी अगदी प्रामाणिकपणे काम केले आणि त्याचं निश्चितपणाने आपल्याला फळ मिळालं. 41,000चं मताधिक्य आपल्याला मिळालं. मला माहित आहे 41,000चं मताधिक्य जास्त नाही आहे, तरी देखील चांगलं म्हणावं लागेल. अशा परिस्थितीत आपण सर्वजण इथे उपस्थित आहात. खूप मोठी आशा महाराष्ट्राकडनं, आपल्याकडनं, आमच्याकडनं, तुमच्याकडनं, आमच्या सगळ्यांकडनं तुमच्याकडून आहे आणि महाराष्ट्रात एक चांगलं मंत्रीपद आपल्या गळ्यात निश्चित पडेल याची आम्हाला खात्री आहे. आपल्यावर साहेब सगळे प्रेम करणारे लोक आहेत आणि आपण इथून मुंबईत गेल्यानंतर इथे आता आलायत, ते आपलं स्वागत करायला उत्स्फूर्तपणे आलेले आहेत. कोणाला असं स्पेशल बोलवणं केलेलं नाही, सगळेजण उत्स्फूर्तपणे आलेलं आहे. आपल्या या भविष्यातल्या जास्त बोलत नाही. आपण महाराष्ट्राच्या राजकारणावर फार मोठा ठसा उमटवाल याबद्दल निश्चितपणे आम्हाला खात्री आहे. पण आजच्या दिवशी बोलायला नाही पाहिजे, तरी पण एक गोष्ट मी बोलतो. निवडणुकीमधल्या पुढच्या येणाऱ्या काळामध्ये आपल्याला पॉलिसीमध्ये निश्चितपणे बदल करायला लागेल, तो आपण ठरवू. आता इथे बोलत नाही, एवढंच बोलतो आणि आपल्याला मी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शांततेत आपली निवडणूक आपण सगळ्यांनी पार पाडली. शहरातले आपले शहर प्रमुख आपले नितीनजी असतील, तालुक्यामध्ये मी असेल, माझ्याबरोबर आमच्या कांचनताई महिलांचे असतील, युवकांचे तुषारजी साळवी असतील, त्यांनी यांनी आपापल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना बरोबर घेत व्यवस्थित नियोजनबद्ध आपण प्रचार केला आणि यश आपल्याला आलं. तर काय झालं, 23 तारखेचा आपला रिझल्ट आपल्या बाजूने लागला, पण आपण भैयांच्या मतदारसंघात गेलो, तिथून तुम्ही गोवा मार्गे मुंबईत गेला. सगळ्या आपल्या कार्यकर्त्यांची एक मागणी आहे की आपली मिरवणूक राहिली ती आता ज्यावेळेला तुम्ही मंत्री म्हणून परत ज्यावेळेला रत्नागिरीत याल त्यावेळेला आम्ही ती मिरवणूक आम्हाला काढायची आहे. ही सगळ्या कार्यकर्त्यांची इच्छा आहे की एक मिरवणूक आपल्याला काय असते ही जरा रत्नागिरीकरांना सुद्धा दाखवूया आणि ती संधी आपण आम्हाला सगळ्यांना नक्कीच प्राप्त होणार आहे. फक्त ती सुद्धा आम्हाला परवानगी द्या मिरवणुकीची आणि वेळ द्या.
कारण परत त्यांची गडबड व्हायची, महाराष्ट्रात हिवाळी अधिवेशन वगैरे या सगळ्या गोष्टी असतात, म्हणून आपण त्यांची परवानगी मागतो. खरोखर आपण सगळेच एवढे प्रचारामध्ये तल्लीन होऊन काम केलं की आम्ही आणि जर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, सगळ्याच कार्यकर्त्यांना माहिती आहे की मी आणि नेताजी आम्ही तुमच्यापर्यंत सगळ्यांपर्यंत पोहोचत होतो, सगळ्यांना ज्या सूचना द्यायच्या आहेत कसं काम करायचं आहे ते सांगत होतो, त्याप्रमाणे आपण सगळ्यांनी काम केलं. आज हा यशाचा आपल्याला दिवस दिसतोय. मी आपल्या सगळ्याच कार्यकर्त्यांना आणि विशेष करून मी सांगेन खाडीपट्ट्यातील जे लोक आहेत दोन्ही आपल्या पंचायत समित्या, खरोखर त्यांनी सुद्धा एवढं मोठ्या प्रमाणात मताधिक्य दिलंय. आपल्या तर सगळेच आपले जेवढे पण जिल्हा परिषद गट आहेत त्या सगळ्यांनी मताधिक्य दिलंय, शहरांनी सुद्धा मताधिक्य दिलंय. जसं बिपिनजी तुम्ही म्हणालात की थोडीशी खंत म्हणजे आपल्याला एवढं काम केल्यानंतर सुद्धा साहेब काही लोकांची मानसिकता कशी झाली की तुम्ही एवढं जीव ओतून काम करताय, विकासाची कामं होत आहे, वैयक्तिक कामं करताय, पण कुठंतरी काहीतरी असं तेढ निर्माण करून काहीतरी वेगळी मतदान करण्याची भूमिका ही अनेक लोकांमधून घेतली गेली. आजही मोहल्ल्यांमधल्या आपल्या जरी कार्यकर्त्यांनी प्रयत्न केले पण जेवढ्या प्रमाणात पाहिजे होतं तेवढ्या प्रमाणात यश हे आलं नाही. ह्याची सुद्धा आपण दखल सगळ्यांनी घेतली पाहिजे. कार्यकर्त्यांनी आटोकाट प्रयत्न केले, 100% प्रयत्न केले, पण भविष्याच्या राजकारणात सुद्धा आपल्याला असे जर काहीतरी आपले वेगळे आपल्या विरोधातले व्हिडिओ आले म्हणून आपण जर मतदान आपल्या मोहल्ल्यातून होणार असेल तर कुठेतरी जागरूकता आपण सुद्धा सगळ्या कार्यकर्त्यांनी, मुसाभाई आहेत का? आहेत ना मुसाभाई? आहेत. त्यांनी तर प्रत्येक मोहल्ल्यातला सामंत साहेबांसाठी काम केलं, पण भविष्याच्या राजकारणात आपल्याला कुठेतरी त्या सगळ्या गोष्टींचा विचार केला पाहिजे. मी समाजावर किंवा धर्मावर आज बोलत नाहीये, पण मी एवढंच सांगेन की आमचे MB Kamble साहेब समोर बसले, चव्हाण साहेब आहेत, आणि त्यांचे प्रकाश पवार आहेत, आणि तरी त्यांची टीम म्हणजे पायाला भिंगरी लावल्यासारखी आपल्या तालुक्यातल्या सगळ्या मतदारसंघातल्या बऱ्यापैकी सगळ्या बौद्धवाड्यामध्ये गेले आणि त्यांनी जनजागृती केली आणि त्याचा रिझल्ट 90% रिझल्ट आपल्याला सगळ्या बौद्धवाड्यामधून मिळाला. आणि चांगलं मताधिक्य हे त्यांच्याकडून मिळालं, कारण सावंत साहेबांनी केलेली त्यांची कामं, त्यांनी नगरपालिका ग्रामपंचायती येतील त्याच्याबाबत सामंत साहेब जशा सूचना देतील तसं पालन ते आपण सगळ्यांनी केलं पाहिजे. माझ्यासहित सामंत साहेबांनी कुठे जर मला सांगितलं बाबू इथं तुला थांबावं लागेल तर आपण थांबण्याची सुद्धा भूमिका प्रत्येक कार्यकर्त्याची असली पाहिजे. निवडणूक प्रत्येकाला वाटत असं आपण लढावी, आपण तयारी करत असतो, पण महायुती सांभाळत असताना ज्यावेळेला काही निर्णय घ्यावे लागतील त्यावेळेला आपण सुद्धा सगळ्यांनी त्याचे विचार करावे. ग्रामपंचायतच्या बाबतीत सुद्धा अनेक वेळेला साहेब विषय येत आहेत.
तर त्यावेळेला सुद्धा त्या त्या वेळेचे निर्णय त्यावेळेला केले जातील. आता कुणीही कुठल्याही प्रकारे कुठलीही मागणी न करता ज्या वेळेला जशी सामंतसाहेब आदेश देतील त्याप्रमाणे आपल्याला सगळ्यांना आपण माहितीचं काम करायचं आहे, एवढंच सांगतो. साहेब, आज तुम्ही एक फक्त साधा कॉल करायला सांगितलं, आज तुमचं प्रेम करण्याची जनता आणि बाहेर जे आहे त्यांची सुद्धा तेवढीच बाहेर आहे, त्यांची सुद्धा दिलगिरी व्यक्त करतो. आबासाहेब.